Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
योगीराज सद्गुरू श्री संत गजानन महाराज यांचा एकशे शेहेचाळीसावा प्रकट दिन उत्सव आज दिनांक तीन मार्च रोजी विदर्भ पंढरी शेगाव नगरीत भल्या पहाटेपासून उत्साहात सुरू झाला आहे. काल रात्रीपासून श्रींचे अहोरात्र दर्शन सुरू असून मंदिर चोवीस तास सुरू आहे. आजही भक्त प्रतिपालक असलेले दयाळू श्री संत गजानन महाराज हे राज्यभरातून आलेल्या सुमारे तीन लाखांपेक्षा जास्त आपल्या भक्तांना रात्रभर दर्शन देणार आहेत. हळूहळू बोला मुखाने गजानन बोलाच्या गजरात विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव शहरात राज्यातून तब्बल आठशे पन्नास दिंड्या दाखल झाल्या असून संस्थांच्या नियमांची पूर्तता करणाऱ्या भजनी दिंड्यांना भजन साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. या निमित्ताने श्रींच्या मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली असून संत जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला आहे. शांततेत व शिस्तीत दर्शन बारी सुरू असून भक्तांची गर्दी पाहता गैरसोय होऊ नये. काल व आज दिनांक तीन मार्च रोजी श्रींचे मंदिर भाविकांसाठी रात्रभर खुले राहणार आहे. आज दिनांक तीन मार्च रोजी रविवारला भल्या पहाटेपासूनच श्रींच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून टाळ मृदंगाच्या गजराने शेगाव नगरी दुमदुमली आहे. श्रींच्या समाधी मंदिरावर परिसर आणि प्रवेशद्वारावर रंगीबिरंगी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारीपासून श्रींच्या प्रकट दिन उत्सवास महारुद्र स्वाहाकाराने प्रारंभ झाला आहे. श्रींच्या मंदिरात दररोज काकडा भजन, दुपारी प्रवचन, सायंकाळी हरिपाठ आणि रात्री कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. राज्यभरातून ठिकठिकाणच्या सुमारे साडेआठशे भजनी दिंड्या संत नगरीमध्ये दाखल झाल्या आहेत. संपूर्ण विदर्भात मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात हा प्रकट दिन साजरा केला जात आहे. श्री संस्थांकडून विसावा भक्त निवास संकुल येथे भजनी दिंड्यांची नोंदणी सुरूच असून नियमांची पूर्तता करणाऱ्या भजनी दिंड्यांना वीणा, हतोडी, दहा टाळ, मृदंग, माऊली, पताका आदी भजनी साहित्य व श्री तुकाराम गाथा, श्री ज्ञानेश्वरी व एकनाथ भगवत गीता या साहित्याचे वितरण केले जात आहे. वारकरी व भक्तांची चोख व्यवस्था संस्थांकडून करण्यात आलेली आहे. आज दिनांक तीन मार्च रोजी प्रकट दिनाच्या मुख्य सोहळ्यानिमित्त दहा वाजता श्रींच्या मंदिरात महारुद्र स्वाहाकार यागाची पूर्णाहुती पार पडली. यावेळी कीर्तन सेवा झाली. दुपारी चार वाजता श्रींची पालखी परिक्रमा निघेल. त्यानंतर मंदिरात महाआरती व डोळ्यांची पारणे फेडणारा रिंगण सोहळा होऊन पालखी परिक्रमेची सांगता होणार आहे. उद्या दिनांक चार मार्च रोजी काल्याच्या कीर्तनाने प्रकट दिन उत्सवाची यशस्वी सांगता होईल. दरम्यान श्रींच्या दर्शनासाठी देशभरातून मोठ्या संख्येने भाविक येत असल्याने गैरसोय होऊ नये यासाठी काल दोन मार्च व आज तीन मार्च रोजी मंदिर रात्रभर भाविकांना दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले आहे. तसेच श्रींच्या मंदिरावर प्रवेशद्वार व इतर ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. प्रकट दिनानिमित्त विविध सामाजिक संस्थानांकडून देखील महाप्रसादाचे वाटप करण्यात येत आहे. तसेच विविध रोगनिदान शिबिराचेही आयोजन यावेळी करण्यात आले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.